नवमेघानी आक्रमिले, नवमेघानी आक्रमिले.
नमस्कार. श्रावणधारा ह्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जिथे जिथे धर्माचा लय होतो तिथे तिथे अधर्माचं खंडन करून धर्म प्रस्थापित करण्यासाठी झालेला कृष्णावतार. पण मनुष्य जन्म आला की देह आला, मन आलं आणि मनाने जुळणारी नातीही आलीच. पाहूयात तर मग खुद्द भगवंतांची ही नात्यांची गुंफण.
नातं कृष्णाशी देवकीचं आटलेल्या पान्ह्याचं,
नातं वासुदेवाशी वसुदेवाचं कमनशिबी पित्याचं,
नातं यशोदेशी कान्ह्याचं लोणी साखरेच्या गोळ्याचं,
नातं गोविंदाशी नंदाचं मोहरलेल्या पितृत्वाचं,
नातं गोपाळाशी गोपालांचं खोडकर खेळीमेळीचं,
नातं राधा आणि मोहनाचं मित्रत्वाचं प्रेमाचं,
नातं श्रीपतीशी पेंद्याचं बोबड्या बोबड्या बोलांचं,
नातं माधवाशी सुदाम्याचं अपरंपार मैत्रीचं,
नातं मुरलीशी मुरारीचं अवीट सुरांनी नटलेलं,
नातं गोवर्धनाशी गिरिधारीचं संरक्षणाचं धीराचं,
नातं कृष्णाशी अर्जुनाचं आपुलकीचं जिव्हाळ्याचं,
नातं द्रौपदी आणि केशवाचं भावा बहिणीच्या स्नेहाचं,
नातं रुक्मिणी आणि श्रीधराचं समजूतदार जोडप्याचं,
नातं सत्यभामेचं मुकुंदाशी खेळीमेळीचं नवथर ओढीचं,
नातं मीरेशी प्रभूचं उत्कट भक्तिपूर्ण शृंगाराचं,
नातं सृष्टीशी घनश्यामाचं चराचर व्यापून उरणारं, चराचर व्यापून उरणारं.
यापुढची अभिव्यक्ती आपण एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघणार आहोत. निळ्या आकाशात संध्याकाळच्या वेळेला पसरलेली लाल केशरी छटा, नीरव शांततेने गच्च भरलेलं आभाळ म्हणजे जणू काही शांत भक्तिमय अशा मीरेचं प्रतीक, तर चैतन्यानी परिपूर्ण धरती म्हणजे जणू काही राधेचं प्रतीक. त्या दोघींमध्ये दुवा असलेल्या पर्वतराजी म्हणजे साक्षात भगवान श्रीकृष्ण.
लाल केशरी रंग उधळती आकाशातून संध्याकाळी, लाल केशरी रंग उधळती आकाशातून संध्याकाळी, घरट्यामध्ये येता परतुनी गाती पाखरे मंजुळ गाणी.
श्यामल निळसर गिरिशिखरेही, श्यामल निळसर गिरिशिखरेही असे वाटती जणू मुरारी. मावळतीचे सूर्यबिंब जे लखलखणारा मुकुटमणी. सुसु वाहे वारा वाटे, सुसु वाहे वारा वाटे मधुर सुरावट पाव्यामधली. अवखळ राधा बनली धरणी, अवखळ राधा बनली धरणी अन गगनाची मीरा भोळी. राधा आणि मीरे मधला, राधा आणि मीरे मधला रेशीम धागा हा गिरिधारी. मधुरा प्रीती भावभक्तीची इथेच घडते भेट निराळी, इथेच घडते भेट निराळी.
राधाकृष्णाचं नातं जगावेगळं आहे हे आपण जाणतोच. कृष्ण जेव्हा गोकुळ सोडून द्वारकेला जायला निघाला तेव्हा काय बरं वाटलं असेल राधेला? राधा म्हणजे देह तर कृष्ण म्हणजे तिचा आत्मा, असं हे राधाकृष्णाचं अद्वैत.
राधा बोले सांग रे कृष्णा, साहू कसा मी विरहतोय तुका. देह मनाचा वियोग होता, प्राण कुडीतरे राहील कैसा. जाशील सोडून दूर तू मजसी, रमशील तेथे निश्चित खात्री. परी सांगना स्मरशील नक्की, आठवणींची सुंदर नक्षी. कालिंदीच्या तटी बैसुनी, रम्य धुंद त्या सायंकाळी. त्यात घुमेती मधुर पावरी, सूर अजून ते कानामधुनी. अलोट प्रीती तुझी नि माझी, अद्वैताची दिव्य अनुभूती. मनात माझ्या तुझीच मूर्ती, दिसशी मजला तूच दर्पणी. जेथ तेथ रे पाहते तुझला, तुझ्या विनारे घासही अडला. देह इथे तरी आत्मा माझा, अरे श्रीहरी तुझला दिधला, अरे श्रीहरी तुझला दिधला.